मित्रांनो नमस्कार. प्युअर कोटा टॉप क्वालिटी एक बोकड आणि तीन पाटी विक्रीसाठी आहेत. किंमतही सांगितली आहे. पुढे पहा. सुरुवातीला हा पहा बोकड, पाठी पुढे पाहूयात. क्वालिटी पहा मित्रांनो, लांबलचक कान, फुल पंचफेस, बॉडी स्ट्रक्चर एकदम टॉपमध्ये. हा बोकड आहे सहा सात महिन्याचा, वजन अठ्ठावीस ते तीस किलो पर्यंत आहे. प्युअर कोटा टॉप क्वालिटी. आणि यानंतर ही पहा तीन मधली ही एक पाट, तिन्ही पाटी पाच सहा महिन्याच्या आहेत, वजन प्रत्येकी वीस ते पंचवीस किलो पर्यंत. हिची पण क्वालिटी पहा मित्रांनो, प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये. आणि यानंतर ही पहा दुसरी पाट, हिची पण क्वालिटी पाहू शकता आपण. नाद करायचं नाही मित्रांनो क्वालिटीचा, प्युअर क्वालिटीमध्ये, टॉप क्वालिटीमध्ये. आणि यानंतर ही पहा तिसरी पाट. अशा या तीन पाटी आणि सुरुवातीचा एक बोकड, चार नग विक्रीसाठी आहेत. महाराष्ट्र गोट फार्म, मुक्काम पोस्ट वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट झिरो पाच साठ झिरो नऊ. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास. आणि किंमत सांगितलेली आहे तेरा हजार रुपये पर नग, फक्त आणि फक्त. टॉप क्वालिटी प्युअर कोटा, तीन पाटी आणि एक बोकड. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास. धन्यवाद.